इंद्रायणीचं पसायदान. 23 जानेवारी. तो एक क्षण. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. तो एक क्षण निळाई होण्याचा, अनंताच्या गाण्याची निळी तार छेडण्याचा, निळाईच्या गाण्याला अनंताच्या शब्दात भरण्याचा, निळाईनं अनंत आणि अनंतानं निळाई खुलवण्याचा. तो एक क्षण आभाळ होण्याचा, पावसाच्या गाण्याची ओली तार छेडण्याचा, पावसाच्या गाण्याला भुरभुरत्या, रिमझिमत्या, बरसत्या शब्दात भरण्याचा, आभाळानं पावसाचं आणि पावसानं आभाळाचं गाणं करण्याचा. तो एक क्षण पाऊस होण्याचा, मनसोक्त भुरभुरण्याचा, रिमझिमण्याचा, बरसण्याचा, भुरभुरत्या, रिमझिमत्या, बरसत्या पावसात भुरभुरत, रिमझिमत, बरसत भिजण्याचा, आपल्यातल्या पावसानं पावसाला चिंब करण्याचा, पावसानं भिजणं आणि भिजण्यानं पाऊस ओलाव्याचा करण्याचा. तो एक क्षण मृदगंध होण्याचा, मातीच्या कुशीतून जन्म घेण्याचा, मातीच्या आत्म्यातला गंध दरवळत ठेवण्याचा, मृदगंधाची नाळ आपल्या सुगंध नाभीशी जोडण्याचा. तो एक क्षण सुगंध होण्याचा, सुगंधापलीकडच्या सुगंधात शिरून सुगंधाला अधिक सुगंधी करण्याचा, सुगंधाची तार छेडत सुगंधाचं गाणं गाण्याचा, सुगंधाच्या गाण्यात सुगंधाची अक्षरं भरण्याचा. तो एक क्षण प्रकाश होण्याचा, स्वतःतला अंधार प्रकाशात विसर्जित करण्याचा, तेजानं तळपत तेजाचं तेज फुलवण्याचा, प्रकाशाला अंधाराच्या घरी नेण्याचा. तो एक क्षण समईतली वात होण्याचा, प्रकाशाची कळी खुलवत ठेवण्याचा, प्रकाशाचा वसंत पल्लवित प्रफुल्लित करण्याचा, प्रकाशाच्या पानगळीत नंदादीपाचा शोध घेण्याचा. तो एक क्षण चंदेरी होण्याचा, रात्रीचं चांदणं होऊन रिमझिमण्याचा, नको तिथं नको तितकं चांदणं सांडण्याचा, आपल्यातल्या चांदण्यानं चांदणं भिजवण्याचा. तो एक क्षण नक्षत्र होण्याचा, दूरवरच्या एखाद्या अनाम नक्षत्रातल्या चांदणीशी कुजबुजत तिला कुजबुजत ठेवण्याचा, ही कुजबूज कुणालाही न कळू देता सगळ्यांना ऐकवत राहण्याचा, ही चंदेरी कुजबूज अधिक चंद्रमौळी करण्याचा. तो एक क्षण सागर होण्याचा, उसळत्या लाटांनी स्वतःच्या किनाऱ्यावर येत स्वतःच्या पायाखालची वाळू स्वतःच काढण्याचा, स्वतःच्या पायाखालची स्वतःच स्वतःतली वाळू भरण्याचा, कुणाच्याही पायाखालची कधीही निघून न जाणारी वाळू होऊन राहण्याचा. तो एक क्षण क्षितिज होण्याचा, क्षितिजापलीकडचं क्षितिज ढुंढाळण्याचा, क्षितिजापलीकडच्या क्षितिजासोबत दूर जाण्याचा, क्षितिजा अलीकडच्या क्षितिजासोबत जवळ येण्याचा.
अंतरातलं अंतर मिटवत राहण्याचा तो एक क्षण शाळा होण्याचा. शाळेच्या घंटीसोबत धावण्याचा, फळ्यावरच्या अक्षरांशी गप्पा गोष्टी करण्याचा, पुस्तकातल्या गणिताशी दंगामस्ती करण्याचा, चिंचेचा बक्कोल पाहून तोंडाला पाणी सुटण्याचा, मोराचं पीस पुस्तकात जपून ठेवण्याचा तो एक क्षण सशासोबत घाबरण्याचा, हरणासोबत पळण्याचा, मयुरासोबत थिरकण्याचा तो एक क्षण सूर ताल लय होऊन संगीतात शिरण्याचा, संगीताच्या आत्म्यातून गीताच्या आत्म्यात शिरण्याचा तो एक क्षण स्वतःच कविता होण्याचा, स्वतःच्या कवितेनं इतरांशी नाळ जोडण्याचा तो एक क्षण आपला ध्वज होऊन अटकेपार घेऊन जाण्याचा, ध्वज होऊन उंच उंच लहरण्याचा, शहीदांच्या रक्तानं पुनीत झालेली माती भाळी लावून स्वतःला पुनीत करण्याचा तो एक क्षण घरातलं घर होण्याचा, घराचं हरवलेलं अंगण खेळत खेळत शोधण्याचा, हरवलेल्या अंगणात स्वतःतलं झाड लावण्याचा, त्या झाडाखालची फुलांची रांगोळी स्वतःच्या ओंजळीत भरून घेण्याचा तो एक क्षण स्वतःला मातीत पेरण्याचा, मातीचं रोपटं होऊन मातीतून उगवण्याचा, मातीच्या कळीसोबत मातीसारखं उमलण्याचा तो एक क्षण कुणाच्या तरी मनात हळूच शिरण्याचा, कुणासाठी तरी झुरण्याचा, स्वतःचा जीव स्वतःच टांगणीला लावण्याचा, सरलं तरी सरत सरत उरत राहण्याचा, विसरलो म्हणत म्हणत तेच ते आठवत राहण्याचा, ज्यांना आठवणीत ठेवलं त्यांच्या आठवणीत नसण्याचा तो एक क्षण. क्षण एक पुरे प्रेमाचा, वर्षाव पडो मरणांचा ही गोविंदाग्रजांची ओळ गुणगुणत प्रेमाचा शाहीर होण्याचा तो एक क्षण बाळकरामाच्या विनोदानं खळखळून हसण्याचा, राम गणेश गडकऱ्यांच्या नाटकातल्या उत्तुंग प्रतिभेपुढं नतमस्तक होण्याचा तो एक क्षण राम गणेश गडकऱ्यांच्या 23 जानेवारी 1919ला हे जग सोडून जाण्यामुळं कासावीस होण्याचा.